नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, COMBINE MENTOR OFFICIAL मध्ये मी किरण लाखे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, COMBINE MENTOR OFFICIALने तुम्हा सगळ्यांसाठी टेस्ट सिरीज लॉन्च केली आहे आणि सतरा ऑगस्ट पासून आपले मित्रांनो टेस्ट सिरीज सुरू होत आहे. आता या टेस्ट सिरीज मध्ये आपण एकूण आठ पेपर घेणार आहोत मित्रांनो, आणि इतिहास या विषयाची जबाबदारी ही माझ्यावरती आहे. मित्रांनो, मी माझ्याबद्दल जर थोडक्यात सांगायचं झालं तर माझं नाव किरण लाखे आणि मित्रांनो मी इतिहास या विषयाची सर्व जे प्रश्न आहेत त्याचं एक्सप्लेनेशन या टेस्ट सिरीज मध्ये मी स्वतः घेणार आहे. मित्रांनो, मी राज्यसेवेच्या मेन्स दिलेले आहेत आणि मी एस टी आय ची देखील मेन्स परीक्षा दिलेली आहे आणि मला ॲग्री एमपीएससीच्या मुख्य परीक्षेचा आणि युपीएससीच्या परीक्षेचा देखील अनुभव आहे. तर मित्रांनो, या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला नेमकं काय देणार आहोत आणि प्रश्न नेमकं कशा पद्धतीने इतिहास या विषयाचे विषयाचे आम्ही फॉर्म केलेले आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आज सांगणार आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे मित्रांनो, की आम्ही जे इथं टॅगलाईन दिलेली आहे आयोगाच्या चौकटीतलं, तर हे प्रश्न काढताना आम्ही जे पीवायक्यू झालेले आहेत ना मित्रांनो, पीवायक्यूच्या धर्तीवरती थ्री सिक्स्टी आम्ही प्रश्न फॉर्म करण्याचा प्रयत्न केलेला आहे. काय असतं, बऱ्याचदा आयोगाचे जे पेपर सेटर असतात ते ज्यावेळेस पेपर सेट करतात मित्रांनो त्यावेळेस ते पीवायक्यूचा आधार घेऊन ते काय करतात रे, पेपर सेट करतात. जर आपण इतिहास या विषयाचा सिलेबस बघितला मित्रांनो तर इतिहास हा विषयाचा सिलेबस हा फक्त एक लाईनचा आहे. इतिहास आधुनिक भारताचा, विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास. कळलं तुम्हाला? फक्त पाच शब्दामध्ये इतिहास या विषयाचा काय दिलेला आहे आपल्याला सिलेबस दिलेला आहे. मला सांगा, जर आता एखादा शिक्षक असेल, त्या शिक्षकाने पेपर सेट केलेला असेल तर त्या शिक्षकासाठी हा प्रश्न काढण्याचा जो आरसा असतो मित्रांनो तो काय असतो मित्रांनो, सिलेबस असतो. सिलेबसला धरून प्रश्न काढले जातात आणि त्या सिलेबसवरती अगोदरच्या परीक्षांमध्ये जे आलेले पीवायक्यू आहेत त्या पीवायक्यू ला धरून हे प्रश्न काढले जातात, हे लक्षात ठेवा. त्यामुळं कुठल्याही शिक्षकासाठी सिलेबस हा आरसा असतो, लक्षात आलं. त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे मित्रांनो, दोन हजार एकवीस दोन हजार बावीस पर्यंत आपल्याला इतिहास या विषयाचे टोटल किती प्रश्न यायचे मित्रांनो, पंधरा प्रश्न यायचे. त्यातले आठ प्रश्न हे भारताच्या इतिहासावरती आणि आठ ते सात ते आठ प्रश्न हे महाराष्ट्राच्या इतिहासावरती आपल्याला विचारले जायचे. परंतु दोन हजार तेवीस नंतर परीक्षा पद्धतीमध्ये थोडासा बदल झाला दोन हजार तेवीस आणि चोवीस ला, आणि इतिहास या विषयाला मित्रांनो आपल्याला आपल्याला एकूण किती प्रश्न विचारले जाऊ लागले, आपल्याला दहा प्रश्न विचारले जाऊ लागले. कळलं? म्हणजे आपली नोव्हेंबरची जी परीक्षा होणार आहे मित्रांनो त्या परीक्षेला आपल्याला किती प्रश्न विचारणार आहेत, दहा प्रश्न विचारणार आहेत. लक्षात आलं? मग या दहा प्रश्नांचं ज्यावेळेस मी तेवीस आणि चोवीसचं थोडंसं अनालिसिस केलं मित्रांनो तर मला एक गोष्ट जाणवली की आपल्याला चार प्रश्न हे भारताच्या इतिहासावरती विचारले जातात आणि त्यानंतर उरलेले सहा प्रश्न हे आपल्याला महाराष्ट्राच्या इतिहासावरती विचारले जातात. कळलं तुम्हाला? मग अशाच पद्धतीने आम्ही भारताच्या इतिहासावरती पाच आणि महाराष्ट्राच्या इतिहासावरती पाच, कधी चार, कधी सहा, कधी पाच, कधी पाच, अशा पद्धतीने इतिहासाचे जे क्वेश्चन्स आहेत त्याचं फ्रेमिंग केलं आहे. हे आठ टेस्ट पेपर्स ज्यावेळेस आम्ही तयार केले त्यावेळेस मला एक गोष्ट फार म्हणजे मी बॅक ऑफ the mind माझ्या ती होती डोक्यामध्ये की मुलांची या प्रश्नांच्या माध्यमातून रिव्हिजन व्हावी एक, दुसरी गोष्ट त्यांना पीवायक्यूच्या नंतर पुढे जाऊन काय पीवायक्यूच्या आधारावरती एखादा प्रश्न विचारलेला आहे. समजा आता आपण उदाहरण घेऊया की अभिनव भारतवरती जर प्रश्न विचारला गेलाय, बरोबर, पीवायक्यू मध्ये, तर आपण आता काय आहे की राष्ट्रभक्त समूह नावाची जी संस्था आहे, संघटना आहे विदा सावरकरांनी केलेली, तर त्या संघटनेबद्दल आम्ही काय केलेलं आहे, प्रश्न विचारलेला आहे. एक स्टेप मागे गेलेलो आहोत पीवायक्यूच्या आणि एक स्टेप काय गेलो आहोत आम्ही पीवायक्यूच्या पुढे गेलेलो आहोत. म्हणजे तुम्ही इतिहास या विषयाचा अभ्यास करताना मित्रांनो तुम्हाला सगळी रिव्हिजन तुमची आठ टेस्ट मधून व्हावी आणि महत्वाचे टॉपिक्स तुमचे हे डोळ्याखालून जावे आणि त्याच धर्तीवरती आयोगाचे जे प्रश्न आहेत त्याच ताकदीचे प्रश्न आम्ही या टेस्ट सिरीज मध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. लक्षात आलं? आता इतिहासा विषयाचा जर आपण थोडक्यात अनालिसिस बघितलं मित्रांनो, तुम्हाला एक सांगू का, इतिहासावर फक्त दहा चॅप्टर आहेत, दहा, तेवढेच दहा चॅप्टर जर तुम्ही परत परत केले ना त्याच्या बाहेर प्रश्न जात नाही, हे तुम्ही डोक्यात ठेवा. ते दहा चॅप्टर मी तुम्हाला थोडक्यात सांगतो मित्रांनो. काय, शेतकरी चळवळ, त्यानंतर आदिवासी चळवळ, नागरी उठाव आणि अठराशे सत्तावन्नचा उठाव, बरोबर. त्यानंतर महाराष्ट्रातील आणि भारतातील महत्वाच्या संघटना, कळलं तुम्हाला? आता ईस्ट इंडिया असोसिएशन असेल, बॉम्बे असोसिएशन असेल, बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन असेल, लक्षात आलं तुम्हाला? अशा पद्धतीच्या परत पुणे असोसिएशन असेल म्हणजेच पुणे सार्वजनिक सभा असेल, त्यावरती प्रश्न विचारला जातो, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा जो चॅप्टर आहे मित्रांनो त्यामध्ये आहे कामगार चळवळ, कामगार चळवळ आणि कामगार संघटना, कळलं तुम्हाला? आणि कामगार संघटना.
त्यानंतर महत्वाचे जे अधिवेशन झालेले आहेत मित्रांनो, त्या अधिवेशनावरती प्रश्न विचारला जातो. त्यानंतर आर्थिक जे धोरण आहे ब्रिटिशांचं आर्थिक धोरण, त्यावरती फिक्स प्रश्न विचारला जातो. रयतवारीवर प्रश्न विचारला जातो. हे जे छोटे छोटे चॅप्टर आहेत ना, भारताचा इतिहास वाचताना सगळंच तुम्ही समाज महाजन सरांचं पुस्तक घ्यायचं आणि ते पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत वाचायची गरज नाही. कळलं तुम्हाला? जे इंग्रजांचे फ्रेंचांचे जे युद्ध झालेले आहेत सुरुवातीच्या काळातले, त्यावरती प्रश्न विचारलाच जात नाही, ते कशाला वाचायचं? भारताच्या इतिहासामध्ये मित्रांनो अठराशे सत्तावन्न वरती विचारले जातं एक, दादाभाई नौरोजींवरती प्रश्न विचारला जातो, गोपालकृष्ण गोखले यांच्यावरती प्रश्न विचारला जातो. कळलं? त्यानंतर पुढे जाऊन ज्या धार्मिक सुधारणा चळवळी आहेत ना मित्रांनो, त्यावरती प्रश्न विचारला जातो. ब्राह्मो समाज, प्रार्थना समाज, परमहंस समाज आणि मानव धर्म सभा यावरतीच प्रश्न विचारला जातो. याच्या पलीकडे आयोग जात नाही. कामगार चळवळीच्या बाबतीत तसंच आहे. एक तर कामगार चळवळीचे जे महत्वाचे नेते आहेत त्यांच्यावरती प्रश्न विचारला जातो, नाहीतर त्यांनी स्थापन केलेल्या संघटनेवरती प्रश्न विचारला जातो. लक्षात येत आहे तुम्हाला? त्यामुळे आपण अभ्यास करताना आपण पीवायक्यू पाहिले पाहिजेत आणि पीवायक्यू बघूनच आपण अभ्यास केला पाहिजे. आणि आम्ही टेस्ट सिरीज सॉल्व म्हणजे जी आम्ही तयार करताना ही गोष्ट फार बारकाईने लक्षात घेतलेली आहे की आम्ही पीवायक्यूच्या धर्तीवरती आयोगाच्या एक स्टेप पुढे एक स्टेप मागे जाऊन तुम्हा सगळ्यांच्या ज्ञानामध्ये रिव्हिजन मध्ये भर होईल अशा पद्धतीने आम्ही काय केलेलं आहे, आम्ही टेस्ट सिरीज डिझाईन केलेली आहे. लक्षात येते तुम्हाला? म्हणून तुम्हा सगळ्यांना सतरा तारखेपासून जी परीक्षा सुरू होणार आहे, आपली टेस्ट सिरीज सुरू होणार आहे, एकूण आठ पेपर होणार आहेत मित्रांनो. आणि आठ पेपरच्या माध्यमातून इतिहास या विषयाचा अतिशय सुंदर एक्सप्लेनेशन मी स्वतः घेतलेला आहे मित्रांनो. तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण त्या एक्सप्लेनेशन मध्ये येणार नाही आणि तुमच्या सगळ्यांची रिव्हिजन होईल, तुमच्या ज्ञानात भर पडेल अशाच प्रकारचं एक्सप्लेनेशन आणि प्रश्न देखील आम्ही काय केलेले आहेत, फॉर्म केलेले आहेत. तुम्हा सगळ्यांना ही सगळं टेस्ट सिरीज आवडेल आणि तुमच्या सगळ्यांना टेस्ट सिरीज साठी खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. मी ते थांबतोय. ठीक आहे, thank you.